बघ इतकं ऊन आहे ना, त्यामुळे मला कॉलेजला येऊ नाही वाटत, माहितीये का तुला?
कॉलेजला नाही येऊन काय?
अगं मागा दिले ना पप्पी.
अगं तसं कॉलेजमध्ये आपलं कोण असावं पण लागतं माहिती.
रस्त्याने बरं का मी. बरं घे चल.
हा. मग कशाला कर मग तुला कॉलेजमध्ये?
तेच ना, आहे इकडे गावात बरं.
आ. टोक एवढं ना लागलं.
लय पण नाही का?
बरं ठेव.
असं काय करते?
कुठे गेला देतो परत? फोन नको ठेवू. हा, फोन नको ठेवू.
असं काय काय बनवणी करते का?
थांबा.
आपल्याकडे बघूनच इशारे करते वाटते.
मला जरा अर्जंट आली.
बाबा आता.
पडून.
थांबा, 2च मिनिटं थांबा.
हे काय करते?
खूप केलं काय ग हे जरा?
मग काय?
कुठं चाललं?
2च मिनिटं थांबा माझ्यासाठी.
हे मुद्दाम करायला लागले ना आपल्याला बघून.
हे काय करते बघ ना.
हा? आपण आपल्याला बघून करायला लागलं ना मुद्दाम.
हा ना.
थांबायला सांगतेच बरोबर.
हे का पोरी जाईनात का?
लय वेळ झाले ह्याच.
एक तर माणसाला लागले लगेला जाईना आणि काय व्हायना.
बावळटवानी कसं करते?
शी, तिकडे नको बघू ते कशाला की शी.
कुठं जागा नाही दुसरीकडे.
लावला का नाही फोन तू?
पुरी कमन जाईनात काय एक तर माणसाला लागले लगेला.
अगं थांब ना, लावते फोनच लागला बघ, बटन दाबते मी.
इतकी वाढ उठवली कंट्रोल करून.
आता तर काय करते ते बघ.
शी.
उगा काय गैरसमज व्हायचा.
मुद्दाम करायला थांबायची चांगली खोडं चिरवते आपल्याकडे बघून घाण घाण इशारे करतो ना.
लई येड आहे.
हा ना.
आता इथं खाली बसायसारखं नाही.
काय
हॅलो.
एकदा ट्राय करतो.
हॅलो दादा, कुठे आहे रे तू? ते काय नाही, ते काम सोड आणि तो आताच्या आता त्या माथ्यावर ये. आपल्या इथं रस्त्याला. का म्हणजे ते एक पोरगं लय घाण घाण इशारे करते आम्हाला बघून. तू ये, आम्ही इथून जाणारच नाही तू येईपर्यंत. ठेवू का? बोलवलं थांब.
आता ह्याची अशी पिंगुटी करू ना.
आता ही जागा आहे का इथं जायची? मुद्दाम करायला लागला ह्यो, माहितीये का तुला?
काय ही काय पद्धत आहे का पोरीला बघून असं काय इशारे करण्याची?
थांब तू जरा थांब, दादा आला ना बघ त्याला कस करून बरोबर सरळ. आला. आता बघते म्हणाव तुला लय नाटकं चालवलेत काय तुला? काय तुझ्या घरी काय आई बहिणी नाहीत काय म्हणाव?
काय झालं पोरी हो?
तोक तोक ते पोरग बघ कसं करते आमच्याकडे बघून.
काय ना आलंय की?
अरे ते तर काहीच नाही, इथून तिथून येताना आमच्याकडे बघत बघतो असा पप्प्या काय देतोय मोबाईलला बघतोय ना आमच्याकडे तिरक्या नजरेने बघतोय.
असं आहे काय? थांब त्याला बघतो मी.
आम्ही बी मुद्दाम इथून हल्लोच नाही.
ए, ए, ये इकडे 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 ये तू. ए नरपुड्या, अरे उराकलं का इकडे?
बघ कसा करतोय.
काय हो?
तुला माणसं बिनसं कळतात का? कुठे कुत्र्यावानी तंगडीवर करीतो.
अहो तोंड सांभाळून बोला की. काय केलंय तुम्हाला मी?
तो तोंड सांभाळून बोला.
मग
तुला तोंड सांभाळून बोलत होता का आता?
काय
काय बोलत होते?
असं असं पप्पा घेत होतो आमच्याकडे बघून.
कोण आहे त्या?
कोण आहे म्हणजे? बहीण आहे माझी, ती मैत्रिणी.
मग मला काय करायचं?
तुला काय करायचं म्हणजे? अरे तू फोनवर काय काय उद्योग करताय सगळं सांगितलं त्यांनी मला.
माझा फोन आहे, मी उद्योग करीन.
आम्हाला घाण घाण इशारे नाही, तू आम्हाला कशाला आमच्याकडे बघून घाण घाण इशारे केले?
कवा इशारा केला तुम्ही?
आता इथून जात नाही केले का ग सांग?
गाडीवर जाताना तर सारे इशारे चालले होते. पप्पी काय घे, काय घेते आणि काय काय
माझ्या हातात काय होतं?
काय काय असं आम्हाला कुठे दिसत होती.
अरे बिघडलेले हे का फोनचं मुख घेतोय, कशाचं मुख घेतोय?
तू कशाची मुख घेतो?
कशाचं म्हणजे तुला कळतं का नाही कुठं काय बोलायचं काय करायचं? माणसात चालाय पाचाक पाचाक करीत येड्यावानी.
माझा फोन आहे, माझी गाडी आहे, माझा रस्ता आहे, मी काही करीन.
हा पण काही करायचं ते कर ना, आमच्याकडे बघून कशाला करतो?
तुझ्याकडे मी बघितलं का?
काय म्हणजे किती वेळा बघितलं ग ह्याने आपल्याकडे?
किती वेळा बघितलं?
खाली गेल्यापासून तू नुसतं आमच्याकडेच बघत होता. काय?
तो बघितलं, तो माझ्याकडे बघितलं उलट असं म्हणेन मी.
हा मी बघितलं, आम्हाला येड लागलंय नाही काय तुझ्याकडे बघायला.
ही बाया माझ्याकडे बघितलं रस्त्याने जात नाही.
अरे तो असलं बावट चाळ केल्यावर कुणी बघणार तुझ्याकडं?
हा मग हिचं चुकलं ना, माझ्याकडे बघू नको ना.
अरे तू येड्यावानी करू नको ना.
काय केलं?
काय केलं म्हणजे?
रस्त्याच्या कडाला मुतायला जाऊ नका असं कोण म्हणलंय का?
मग रस्त्यात रस्त्यात उभं राहून मूत, माणसं बघून मूत ना पण.
पण जरा पुरी बिरी बघायचं ना.
पोलीस बघतात
मग तुम्ही पुढे पाठ केल्यासारखा ना, ह्यालाच वळवानी इथं बोलून घेतलाय.
अरे तू जायचं ना पुढे निघून.
इथं मुतू नका असं कुठलेलं आहे?
मग इथं मुता अशी पाठी लावली आहे का?
मी मुतर नाही तर काय करीन?
अरे भोंगा हिंडशील उद्या रस्त्यात, तुला लाज आबरू आहे का नाही काय?
मी माझा अंग आहे, मी मोगा भोंगळा हिंडन.
कसलं हे असलं?
बघू नका.
बघ दादा, तुला म्हणलं नाही ग गायराट काढतोय म्हणून गाय बनवणी करतो होता.
हे तुमच्या बहिणीलाच खाजून अवधान आणाय सवय.
आयलेला काय हेलेच लावदार दिसतंय बरं का, काही बोला ते.
अहो मला लय अर्जंट लागली होती. आता कसं पोरीने देखता बोलायला लागतो तुम्हाला तर काय कळणारच का काय? कशाला माझ्या बरोबर तंडात बसला इथं? माझा टाइम झाला इथं.
अरे लेट टाइम चाललाय, तू काय मंत्री बिंत्री आहे का उद्योगपती आहे कोण?
तुम्हाला जर अर्जंट लागले तर तुम्ही काय करता इथं? कुठं दिसतंय आउटसाईड?
अरे पण निदान माणसं तरी बघशील का नाही?
मग माणसं जायचीच वाट बघत होता ना, मी कुठं काय केलंय? मग माग वळून बघा ना का गेलं का नाही म्हणून.
अरे लका मला वाटतं घरी तू दरवाजाच्या बाहेर बी नसशील जात जोरात आले हो. असली उत्तर देतो बाई, काय शान आहे का तू? तू आहे ना ले बोलू नको बरं का, निघ इथून चल.
आता तोंड आहे राहू, मी बोलत नाही तर काय करीन?
हा तोंड आहे ना, मग इथून घरी जायपर्यंत असा कुत्र्यावानी भुकत जा, आमच्या समोर नको भुकू.
तुम्ही कोण बघताय?
मी कुठं भुकतोय म्हणजे? अरे तूच इथं कुत्र्यावानी करतोय आणि मला काय भुकतो म्हणतो?
दादा असल्याच्या नको तोंडी लागू, चल तू.
तोंडाचा लागत आणि तोंडे नका लागू.
हा आज तुझ्यामुळे तोंड लागायची वेळ आली.
तुझ्यामुळे तोंडे लागत ती.
हा आमच्यामुळे लय आला मोठा शहाणा.
तुला खाजायची सवय.
हा काय निघ इथून चल, निघ इथून.
तुम्ही बोला, हात नका लावू.
हात नका लावू म्हणजे माझा हात आहे, मी काही करीन.
येडच आहे कधी.
माझा हात आहे, मी काही करीन.
काय करतो मग?
मी फोन करून बोलीन पोरांना.
बोलव पोरं, लग्न झालं तुझं पोरं बोलवायला.
आता किती येतं तुम्हाला काय सांगावा ओळखीची.
किती पोर आहे म्हणजे काय कोंबडीची पिलावानी पोर आहे काय तुला? 20-25 माग पक पक करीत चालत आहेत.
येडच आहे त्याच्या डोक्यात फरक नाही
बस गाडीवर चल नाही घेतून.
दादा जाऊ दे, नको नादी लागू त्यांच्या.
मग रस्ता रस्ता माझा आहे, मी थांबन नाही तर काही करीन.
तो रस्ता आहे होय.
हा येडच आहे.
असं थांबन, असं थांबन, असं बघन इकडं.
हा ये. आडवा पडी तर रस्त्यावर आम्ही बघत बसतो मग.
मला नाही पडायचं आता, मी थोड्या वेळानं पडन.
मग काय करायचं आता?
इथं थांबन.
इथंच थांबायचं ना तुला?
हा.
असाच उभा राहा मग. किती वेळ थांबतो?
दादा चल.
हे बघ तुला सांगतो मी, तुझा असा उभा राहिलाय का तसं चौका चौकात पुतळे बी उभं राहतात, पण काय करतात माहिती का तुला?
हम्म. हम्म.
कावळ येऊन हागात आहेत त्याच्यावर, हागल्यावर तुला कळेल. झालं झालं पोरी तुम्ही घरी असल्या वाटकावणींच्या नादी नका लागू परत भांडगुळ.
काय बोलला बाबा ह्यो? ती पोरगी 150 दमडीची होती वाटतं. चला आपलं कुठं असेल मुळ बूट घालून घ्या आपला.